नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ता ही सावनीला हॉलमध्ये घेऊन येते. तिला म्हणते आज तर खूप कामं आहेत, चला लवकर सावनी, असं म्हणून ती सावनीला आता पालक आणि मेथीची जुडी दाखवते आणि म्हणते की आपल्याकडे याला पालक म्हणतात आणि याला मेथी. तेव्हा आता सावनी म्हणते की मला तेवढं कळतं, पुढचं बोल. लगेच मुक्ता म्हणते हे बघा, ह्या दोन्ही जुड्या आपल्याला साफ करायच्या आहे. सावनी म्हणते एवढ्या? अगं तू सकाळीच मेथीचे पराठे बनवले होतेस ना. मग मुक्ता म्हणते अहो आपल्या घरात माणसं किती आहेत, हेही कमी पडेल मला तर असं वाटते, तुम्ही साफ तर करा. तर सावनी म्हणते की मला साफ वगैरे काय करता येत नाही हां, भाजी पाहिजे तर मी बनवेल. पण मुक्ता म्हणते मी शिकवते ना तुम्हाला कसं सा साफ करायचं ते, हे बघा असं करायचं. आता मुक्ता तिला दाखवत असते आणि म्हणते की अहो इतकं सोपं आहे, आमची सईसुद्धा भाजी साफ करते. आदित्य म्हणतो हो मम्मा, सई पण करते ना, मग तू कर, मला पण आज ते खायचं आहे, जसा मुक्ता आंटीने बनवलेला मेथीचा चीज पराठा. लगेच आता सावनीचं तोंड पाहण्यासारखं होतं. तेव्हा मुक्ता तिला म्हणते की हे बघा चांगले पानं यात टाका आणि बाकी खराब पानं हे बाजूला टाका. आता सावनी सुरुवात करते, पण सावनीचे नखं बघून मुक्ता म्हणते बापरे किती एक्सपेन्सिव्ह नखं आहेत तुमची, ती नखं ना त्या नखाने तोडू नका भाजी, हवं तर असं बोटाने तोडा ना अलगद, कशाला त्या भाजीला चुरडतायत. आता मुद्दामूनच आता मुक्ता आदित्यसमोर सावनीला हे दाखवून देत असते की आदित्यसाठी तुला आता हेही करावं लागेल. तेव्हा सावनी म्हणते शी, आणि सावनीला खूप घाण वाटत असतं कारण त्या भाजीला माती असते. लगेच सावनी म्हणते की मुक्ता मला नाही शिकायचं, मला नाही निवडायची ही भाजी आणि मी नाही बनवणार जेवण. तेव्हा मुक्ता म्हणते असं म्हणजे तुम्ही आदित्यसाठी हे सुद्धा नाही करणार. आता आदित्य समोर असल्यामुळे सावनी परत विचार करते आणि म्हणते की नाही म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, बरं ठीक आहे मी साफ करते. आता नाईलाजाने सावनीला ती भाजी मुक्ता साफ करायलाच लावते. मुक्ता मुद्दा म्हणून आदित्यसमोर म्हणते की तुमच्या मुलासाठी तुम्ही काहीही करणार आहात ना, मग करा ना, नुसतं भाजीच तर साफ करायची आहे, कुठे अवघड आहे. असं म्हणून आता आदित्य हा धावतच तिकडे खेळायला निघून जातो. इकडे लगेच सावनी मुक्ताकडे पाहत असते. तर मुक्ता म्हणते की काय आहे ना, आपल्या मुलाला आपल्याजवळ ठेवायचं असेल तर ह्या गोष्टी कराव्याच लागतील आणि इतकं काही अवघड नाही आहे. आणि असंही मला क्लिनिकमध्ये काम आहे, तेव्हा आता मी बाहेर जाऊन येते आणि हां तुम्ही ही भाजी साफ करून ठेवा. पुन्हा आता पुढे होऊन मागे येते मुक्ता आणि सावनीला म्हणते की भाजी साफ करता येत नाही आहे म्हणून एखाद्या ॲपवर काहीतरी ऑर्डर करायची, म्हणजे साफ केलेली भाजी मागवाल आणि मग ती पुन्हा काहीतरी त्याच्यामध्ये गडबड होईल, परत त्याचं बिल कुठेतरी पडलेलं राहील, असं काहीतरी गोंधळ करू नका आणि ह्या मेंदूला जास्त क्षीण देऊ नका, मी येतेच थोड्या वेळात. तेव्हा आता सावनी मनातल्या मनात म्हणते की अरे बापरे हिला कसं कळालं. मुक्ता पुन्हा मागे वळून बघते आणि म्हणते की तुम्ही असं काहीतरी म्हणालात का इतक्यात की हिला कसं कळालं, अहो ते इतकं महत्त्वाचं नाही आहे. मुक्ता लगेच तिला टोमणा मारून म्हणते की अहो ह्या आयुष्यामध्ये फक्त आता एकच नातं उरलं आहे, ते आदित्यचं, आणि आदित्यचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, निदान त्या मुलासाठी तर एक चांगली आई बनवून दाखवा, इतकंच माझं इतकंच महत्त्वाचं आहे आता तुमच्यासाठी. असं म्हणून मुक्ता निघून जाते आणि सावनी तर विचारातच पडते. तर दुसरीकडे आता हर्षवर्धन आणि मिहिका दोघे एकमेकांकडे पाहत असतात. तिकडे मिहिका मनातच म्हणत असते की माझ्या प्रेग्नन्सीचा रिपोर्ट पाहिल्यापासून हर्षवर्धनचा चेहरा पाहून तर मला खूपच आनंद होतोय. तर हर्षवर्धन मनातल्या मनात म्हणत असतो की मीडियासमोर जर ही गोष्ट गेली तर की मिहिकाच्या पोटात वाढणारं बाळ हे माझं नाही आहे, किती बदनामी होईल माझी.
किती इज्जत जाईल. उगाच मी मिहिकाला असं फसवलं आहे, याच्यात तर माझीच फसवणूक होते. कुठल्या गोष्टीमध्ये अडकलो आहे. अरे यार, आता याच्यातून मी कसं सुटू मला कळत नाही आहे. मिहिका हा माझ्या आयुष्याचा मोठा प्रॉब्लेम होऊन बसला आहे. आता लगेच मिहिकाच्या डोक्यात एक प्लॅन येतो की आता मी त्या डॉक्टरलाच कॉल करते. म्हणून आता मिहिका ही त्या तिच्या श्वेता मॅडमला कॉल करते. म्हणते की हॅलो श्वेता डॉक्टर. श्वेता, अहो thanks, तुम्ही तर मला प्रेग्नन्सीचे रिपोर्ट दाखवून खूपच लाजायला लावलं आहे. मी तर खूप खुश झाले आहे. आणि तुम्ही बाळाचं नाव आत्तापासूनच विचारताय का? तेव्हा आता मिहीर आणि मिहिका ह्या दोघांचं मिक्सचर बाळाचं नाव असलं पाहिजे. मला तर असं वाटतं माही नाव योग्य वाटेल, कारण मुलगा झाला काय किंवा मुलगी झाली काय, माही हे नाव दोघांनाही सुटेबल आहे. आणि तुम्ही ना माझ्यासोबत येता का? म्हणजे मला ना जरा एक्सप्लोअर करायचं आहे, प्रेग्नन्सी गाऊन वगैरे घ्यायचं आहे, तेव्हा तुम्ही माझ्यासोबत चला. आणि सातव्या महिन्यात तर ना बेबी शॉवर पण आहे, तेव्हा मला काही शॉपिंग तर करावीच लागेल ना. आता खूप पुढच्या पुढच्या गोष्टी बघून ते आता हर्षवर्धनला घाबरवण्याचा प्लॅन करत असते. इकडे हर्षवर्धन डायरेक्ट हात जोडून तिला म्हणत असतो की थांब जरा, बोलू नकोस. आणि असं म्हणून तो मिहिकाच्या हातातला फोन खेचतो. तेव्हा आता हर्षवर्धन हात जोडूनच मिहिकाला म्हणतो की सॉरी सॉरी, म्हणजे मी रागावलो नाही आहे, पण मला तुला हे सांगायचं होतं की अगं गुड न्यूज आहे ना, बाहेर लगेच शेअर करू नको दुसऱ्यांमध्ये. हर्षवर्धन एकदम गोड बोलत असतो मिहिका बरोबर आणि म्हणतो की हे बघ, म्हणजे हे बाळ मिहीरचं आहे ना, हे बाहेर तू सांगू नकोस प्लीज, कारण ना मी बरबाद होईल अगं. तेव्हा आता तू एवढंच बघ, वाटलंच तर ह्या बाळाला मी माझं नाव देईल आणि मी हवं नको ते सर्व बघेल, फक्त तू आता माझ्या निर्णयावर ठाम राहा. तेव्हा मिहिका ही भाव खाते. ती म्हणते की हे बघ हर्षवर्धन, मी निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आता नाही आहे, तेव्हा आता मला काय निर्णय घ्यायचा आहे मी तुला नंतर सांगेल, प्लीज आता काही विचारू नको. असं म्हणून ती हर्षवर्धनला गप्पच करते. तेव्हा आता मिहिका म्हणते मला ना खूप झोप येते हर्षवर्धन, मी झोपू का? हर्षवर्धन म्हणतो हो ना झोप, आणि याच्यापुढे ना तुला काहीच त्रास होणार नाही, तुला काय हवं नको ते सर्व मला सांग. असं म्हणून हर्षवर्धन मी निघून जातो. तर मिहिका हर्षवर्धनवर हसत असते आणि म्हणते की वा, इतका चेंज. तर पुढे आता आपण पाहणार आहोत. इंद्रा आता बघते की सावनीने अजूनही भाजी निवडलेली नसते. ती म्हणते की काय गं, तुला इतका वेळ लागतोय का भाजी निवडायला? अगं बिरबलाची खिचडी तरी तुझ्या आधी शिजली असती. तेव्हा सावनी म्हणते कोण बिरबल? इंद्रा म्हणते तेही माहिती नाही का, बादशहा बिरबल. तेव्हा सावनी म्हणते की मला जमेल की नाही माहिती नाही. तर इंद्रा आता म्हणत असते की लवकर कर हं, आणि देठं कशी मोडतात हेही माहिती नाही आहे का तुला? देवा काही खरं नाही रे माझं. पुढे आता आदित्य आणि सई दोघंही प्रोजेक्ट बनवण्यासाठी डिसाईड करत असतात की आपण नक्की काय करायचं. त्यावर आता कोमल आणि लकी त्या दोघांनाही म्हणतात की काय रे, तुमचं प्रोजेक्टचं अजून डिसाईड झालंच नाही का? अरे इतक्या वेळात तर आमचा प्रोजेक्ट बनवून आम्ही सबमिटसुद्धा केला असता. तेव्हा आता सई आणि आदित्य दोघांनाही राग येतो. तर लकी म्हणतो की अरे बापरे, राग आला वाटतं दोघं भाऊ बहिणींना. अरे खरं काय, कधीपासून तुम्ही डिसाईडच करताय म्हणून आपलं मी म्हटलो सहज. तेव्हा आदित्य रागानेच लकीकडे पाहत असतो. आता ते दोघंही चिडताय हे पाहून इंद्रा तिथे येते आणि म्हणते की काय रे, त्या लहान पोरांच्या मागे लागलायत, मदत करता येत नाही का तुम्हाला? चला बरं कामाला लागा. इकडे आता मुक्ता ऑफिसमधून घरी येते आणि सावनीला पाहून ती म्हणते अरे बापरे, हा तर दिवसाचा दिनक्रम झाला की काय, भाजी साफ करायला पूर्ण दिवस, मग तर रोज यांना हेच काम द्यावं लागणार आहे आपल्याला.
पुढे आता सई म्हणत असते मुक्ताला की मम्मा अगं मला प्रोजेक्ट बनवायचा आहे, तर काहीतरी सब्जेक्ट सुचव ना, आम्ही कधीपासून त्याचाच विचार करतोय. लगेच आदित्यला वाटतं की आपणही आपल्या मम्माला विचारावं, म्हणून तो सावनीला म्हणतो की मला प्रोजेक्टबद्दल सजेस्ट कर ना आई काहीतरी. पण सावनी म्हणते की ते माझ्याच माझाच प्रोजेक्ट चालू आहे, तुला काय प्रोजेक्ट सांगू. तितक्यात आता फोन वाजतो लकीचा आणि तो नेमका मुक्ताच्या बाजूला असतो. त्याच्यावरती आरती नाव आलेलं असतं आणि मुक्ता म्हणते की हा तुझा फोन आहे, अरे सॉरी, मला असं वाटलं की माझाच फोन आहे की काय. लकी लगेच घाईनेच तो फोन खेचतो आणि म्हणतो की आरती. तेव्हा मुक्ता म्हणते अरे सॉरी, मला कन्फ्युजन झालं, मला असं वाटलं की माझ्याच क्लिनिकमधल्या आरतीने तुला मला कॉल केला आहे की काय. तेव्हा आता लकी म्हणतो हो तुमच्याच क्लिनिकमध्ये आरती आहे. मुक्ता विचारात पडून म्हणते की लकी, माझ्या क्लिनिकमधल्या आरतीचा फोन तुला कसा काय आला? तेव्हा लकी म्हणतो की काही नाही, तिला टू व्हीलर घ्यायची आहे. आणि मग आता मुक्ता म्हणते तू काही डीलर वगैरे करतोस की काय? तेव्हा आता लकी म्हणतो डीलर नाही, पण एक ॲड्रेस ट्रॅक करायचा होता, तिला थोडी मदत करायची होती. पण मग मुक्ता कन्फ्यूज होऊन म्हणते की अरे लकी, तुझ्याबरोबर तिची एवढी ओळख कधी झाली? आणि मग ओळख झाली पण आरती मला एका शब्दाने सुद्धा काही म्हणाली नाही. तेव्हा लकी म्हणतो की ती विसरली असेल असो. लगेच मुक्ता म्हणते बरं ते जाऊ दे, मला त्या मुलांचा प्रोजेक्ट बनवायचा आहे, मी जाते. लगेच आदित्य म्हणतो पण मला तर खूप भूक लागली, मी काय करू? इकडे सावनी डोक्यालाच हात लावते, कारण मुक्ता तिला म्हणते की तू पराठे बनव तोपर्यंत मी मुलांचा प्रोजेक्ट पूर्ण करते. आणि मग आता मुक्ता आदित्य आणि सईला घेऊन प्रोजेक्ट बनवण्यामध्ये इकडे मग्न असते. तेव्हा आता तिथे सागर येतो. सागर ऑफिसमधून नेटकाच आलेला असतो, तर तिघांनाही एकत्र पाहून त्याला खूप आनंद वाटत असतो. लगेच तो आवाज देऊन म्हणतो की अरे इथे काय चाललंय? मग सई म्हणते की बाबा आम्ही ना प्रोजेक्ट बनवतोय आणि माझा सब्जेक्ट काय माहिती आहे, टीथ. मुक्ता मम्मानेच मला सजेस्ट केलं आणि आदित्यसुद्धा प्रोजेक्ट बनवत असतो. तेव्हा आता ट्रॉफी मिळवण्यासाठी आम्ही खूप धडपड करतोय बाबा, आणि मुक्ता मम्मानेच आम्हाला हे टॉपिक सुचवलेत. तेव्हा आता सागर म्हणतो बरं ठीक आहे, मग चला मीही तुम्हाला मदत करतो असं म्हणून आता ते चौघंही प्रोजेक्ट बनवत असतात. सागर लगेच मुक्ताला चिडवत असतो आणि म्हणतो की काय रे, काय तुमच्या मम्मालाच येतं का सगळं, मीही हुशार आहे, मलाही येतो प्रोजेक्ट. लगेच मुक्ता म्हणते की मग मी जाऊ का बाहेर? सागर म्हणतो नाही नाही, तू पण मदत करायचीस आम्हाला. तितक्यात आता सावनी आदित्यसाठी पराठा घेऊन येते आणि मग ते त्या चौघांना एकत्र होऊन तिचा खूप जळफळाट होतो. ते आदित्यला आवाज देत नाही, विचारातच पडते. तितक्यात आदित्यचं लक्ष जातं. आदित्य म्हणतो मम्मा तू बनवलेस माझ्यासाठी पराठे? सावनी म्हणते हो. तेव्हा आता ती आदित्यला तो पराठा खायला लावते आणि आदित्य म्हणतो की सई तू पण खा ना गं. मग सई पराठा खात असते, तर दोघांनाही पराठा खूप आवडतो. लगेच आदित्य सावनीला म्हणतो की सेम मुक्ता आंटी करते ना तसाच झाला हा पराठा. मग सावनी म्हणते की अरे सगळ्यांना जेवण बनवता येतं, असं काही नसतं की याच्या हाताला चव आहे आणि त्याच्या हाताला चव नाही आहे. मनात ना प्रेम असावं लागतं. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ना आदित्य, म्हणून हा परा मेथीचा रोल इतका छान झाला आहे, चीज पण आहे ना यात. तर आता सावनी ही मुक्ताकडे रागानेच बघत असते. तेव्हा मुद्दामूनच सावनी म्हणते की काय सई, आवडला ना तुला पराठा? सई म्हणते हो ना, छान केला आहे पराठा. लगेच सागर म्हणतो की सावनी आज झाले काय तुला, आज तर आपल्या मुलासाठी गरमागरम रोल बनवलास तू, असं कधी केलं नाहीस. तेव्हा सावनी म्हणते काय बोलतोय सागर, अरे याच्या आधी कधी काम केलेलं नाही आहे का मी? सागर म्हणतो केलं आहे पण मला नाही वाटत, कारण सा आदित्यने तुझ्या हातचं जेवण आज पहिल्यांदाच केलं असावं.
आदित्य आज जरा जास्तच खुश असतो आणि त्या खुशीमध्ये तो सावनीला म्हणतो की मम्मा, रोज माझ्यासाठी असंच जेवण बनवत जा ना गरमागरम, असंच यम्मी जेवण. तेव्हा सावनी मनातल्या मनात म्हणते की बापरे, इथे चाललंय काय? म्हणजे आता रोज उठा, पीठ मळा, भांडी घासा, कांदा कापा आणि माझ्या पॉलिश केलेल्या नखांचं काय? त्याची तर वाटच लागेल. मी नाही हे करणार सगळं, मला नाही होते हे. म्हणून इथे राहणं चुकीचं आहे. एकटी राहिली असती तर बरं होतं, बाहेरून काही ऑर्डर करता यायचं. तेव्हा सागर म्हणतो की no pizza, no Maggi, no noodles Aditya, आता फक्त मम्माच्या हातचं गरमागरम जेवायचं. तेव्हा हा भाग इथे संपलाय. पुढील भागामध्ये आता सागरने सर्वांसाठी मूवीची बु तिकीटं बुक केलेली असतात, पण सागर म्हणतो की मुक्ताला जरा बाहेर जायचं आहे आणि माझे ऑफिसचं खूप अर्जंट अशी मीटिंग आहे, तेव्हा आम्ही दोघं येत नाही आहे, तुम्ही सर्वांनी मूवीला जावा. इकडे सावनीला सागरचा प्लॅन पाहून खूप जळफळाट होतो. ती म्हणते की अच्छा. आणि मुक्ताला इकडे चिठ्ठीमध्ये सागरने लिहून ठेवलेलं असतं की ही साडी घालून टेरेसवरती या. आता सावनी म्हणते की म्हणजे सर्वांना मूवीला पाठवून ह्या दोघांना इथे प्रायव्हसी हवी आहे काय? मीही आता बघते काय प्रायव्हसी आहे यांची. असं म्हणून आता ती मुक्ताची साडी बेडवरची उचलून लपवून ठेवते. इकडे मुक्ता इथे साडी शोधत असते, तिला काही साडी सापडत नाही आणि मग ती विचारातच पडते की अरे, इथे बेडवर साडी होती, कोणी उचलली? म्हणून आता मुक्ता आहे त्याच लुकमध्ये टेरेसवर जाते, तर तिथे आता सागर तिला पाहतो आणि आता ही त्या दोघांमध्ये मुद्दामून. प्रेक्षकांनो, सागरला आता सावनीचा प्लॅन कळाला आहे, तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.